नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या Priti's Creations या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत ही मोत्याची महिरप. चला तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. हे 6 नंबरचे निळे, गुलाबी, पोपटी आणि पांढऱ्या कलरचे मोती आहेत. तंगूस, कात्री आणि सुई. सुरुवातीला मी या तंगूसमध्ये सुई ओवून घेतली, तर शेवटी गाठ मारायची. ह्याच्यामध्ये मी 6 कलरचे निळ्या कलरचे मोती घातलेले आहेत. आता हे जो सुरुवातीचा मोती आहे आपण पहिल्या घातलेला त्याच्यामधनं सुई काढून घ्यायची, म्हणजे हा एक गोल तयार झाला. आता अजून एकदा सगळीकडनं सुई फिरवून घेऊ. ह्या 6 मोत्यातनं एकदा सुई फिरवून घेतलेली, म्हणजे जरा हे असं घट्ट होतं. हे असं एक गोल तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये 6 पांढऱ्या कलरचे मोती, एक निळा आणि 5 पांढरे असे 12 मोती ओवून घेतलेत. आता ह्या जो सुरुवातीचा पांढरा मोती आहे त्या मोत्यातनं सुई काढायची. लगेच त्याच्या पुढच्या ह्या खालच्या निळ्या मोत्यातनं पण सुई काढून घ्यायची. पुन्हा सेम तसंच 6 पांढरे, एक निळा आणि 5 पांढरे असे मोती काढून घेतलेत. आता शेवटचा जो पांढरा मोती त्यातनं सुई काढून घ्यायची आणि सुई पुन्हा इथं या 2 पाकळीच्या मधला जो निळा मोती आहे त्याच्यातनं सुई काढायची. आता ही जी पाकळी आहे या पाकळीचा हा जो सुरुवातीचा मोती असा हा पांढरा मोती धरून वर 4 मोती जायचं. हा 1, हा 2, 3 आणि 4 असे 4 मोत्यातनं सुई काढून घ्यायची. हा 1, 2, 3, 4, 4 मोत्यातनं सुई काढली. आता एक निळा मोती घ्यायचा आणि ही दुसरी जी पाकळी त्याच्या हे जे खालचे 4 मोती आहेत त्याच्यातनं सुई खालच्या बाजूने काढून घ्यायची.
ही सुई आपण अशी 4 मोत्यातनं खाली काढून घेतली. आता तसंच खालचा जो निळा मोती त्यातनं सुई काढून घ्यायची. जे हे दोन पाकळ्या अशा जोडल्या गेल्या. पुन्हा सेम 6 पांढरे, 1 निळा आणि 5 पांढरे मोती घालून घेतले. खालचा पांढऱ्या मोत्यातनं सुई काढून घ्यायची. आता आपल्याला ह्या दोन पाकळ्या जोडायच्यात. मग ह्या दोन्ही पाकळ्याच्या मधला जो हा निळा मोती आहे त्या मोत्यातनं सुई काढून घ्यायची. आता पुन्हा ही जी पाकळी ह्या पाकळ्याच्या 4 मोती वर जायचं, पांढरे 4 मोती वर जायचं. 1 2 3 4, हे 4 अशा 4 मोत्यातनं सुई काढून घेतली. आता एक निळा मोती घ्यायचा आणि ही शेजारची जी पाकळी आहे त्याच्या खालून 4 पांढऱ्या मोत्यातून सुई खालच्या बाजूने काढून घ्यायची. हे असं हे 3 पाकळ्या झाल्या. आता पुढच्या निळ्या मोतीत सुई घ्यायची आणि अशाच ह्या सेम पाकळ्या तयार करून घ्यायच्या. हे असं फूल तयार होईल. तर मी असे हे फूल तयार करून घेतलेलं आहे. हे असे मी गुलाबी पण ह्याचे मोती वापरून फुलं केलेत. हे 6 केलेत गुलाबीचे 6 आणि ह्या निळ्या ह्याचे पण 6 केलेले आहेत. आणि हा एक हा पण काय केलेला आहे म्हणजे अशीच डिझाईन आहे, फक्त कलर म्हणजे इथं निळा आहे तो इथं मी पांढरा वापरला आहे. इथं हा पांढरा कलर आहे तो मी इथं निळा वापरला आणि इथं जो मध्ये निळा वापरला तो इथं फक्त पांढरा, म्हणजे डिझाईन सेमच आहे, फक्त कलर चेंज केले असे मोती. आपण आता जोडायचं बघूया. आता सुरुवातीला काय करू, हे 2 गुलाबी मधला पार्ट जोडून घेऊ. आता मी इथं ह्याच्यामध्ये सुई घालून घेते, ह्या गुलाबी मोतीमध्ये परते पोपटी कलरचा, आणि दुसरी गुलाबी जे फुलं आहे त्याच्या ह्या मधल्या मोत्यातून सुई काढायची. पुन्हा 1 2 पोपटी मणी घ्यायचे आणि हे जो पहिलं हा हे आहे त्याच्या ह्या गुलाबी मोतीतून जिथं मग अशी आपली वायर होती त्याच्यातूनच सुई काढून घ्यायची आणि हे जोडून घ्यायचे 2.
हे असे दोन हे जोडले. आता आपली सुई आपण या मोत्यामध्ये आणू. आता सुई आपली इथं या मोत्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये हे आपण जे वेगळं फूल केलेलं होतं म्हणजे हे निळं केलेलं आहे, इथं पांढरं करून इथं मध्ये मध्ये निळे वापरले. आता इथं काय केलं मी, हे निळ्या ह्याचं फूल केलेलं आहे, तर ते घ्यायचं निळ्या ह्याचं फूल केलेलं त्याच्या आता हे जोडून घ्यायचं. तर त्यासाठी पोपटी कलरचे दोन मोती ह्याच्यामध्ये कुठल्या ह्याच्यामधनं पण एकातनं सुई काढायची आणि तसेच दोन पोपटी कलरचे मोती घालायचे आणि हे जिथं वायर आहे ज्या मोत्यामध्ये त्याच मोत्यामधनं सुई काढायची आणि हे दोन फुलं जोडून घ्यायचे. हे असे हे आपण दोन मोती आहे, दोन फुलं जोडून घेतले. आता वायर आपली इथं आणायची आणि ह्याला जोडून घ्यायचं. ती वायर अशीच इकडून इथं घेऊन यायची ह्या मोत्यामध्ये. आता इथं वायर इथं आलेली ह्या मोत्यामध्ये. पुन्हा सेम दोन पोपटी कलरचे मोती घ्यायचे. ह्या गुलाबीमधून ह्याच्या खालचं जी पाकळी त्याच्या गुलाबी मोत्यातनं सुई काढायची. पुन्हा दोन पोपटी कलरचे मोती घ्यायचे आणि आता आपलं जिथं वायर आहे त्या मोत्यातनं सुई काढून घ्यायची. अशा पद्धतीनं हे आपण हा मधला पार्ट तयार झाला आहे. आता सुई काय करायची, इथं गाठ मारून घ्यायची आणि सुई या मोत्यामध्ये आणायची. तर एक पाकळी सोडायची ह्याच्याजवळच, हे आपण जिथं हे दोन जोडलेले आहेत त्याच्याजवळची पाकळी सोडायची आणि पुढच्या पाकळीमध्ये हा दोरा आणायचा किंवा ओवून घ्यायचा. पुन्हा सेम तसंच दोन पोपटी मणी घालायचे. आता इथं गुलाबी आहे तर आपण काय करू, अल्टरनेट जोडू. हे निळ्या कलरचं घेऊ. तर ह्या निळ्या कलरच्या कुठल्याही एका निळ्या पाकळीतल्या निळ्या मोत्यामधनं सुई काढायची. तर पुन्हा दोन पोपटी मणी घ्यायचे. आता दोन पोपटी मणी घेतले की इथल्या ज्या ह्याच्यातून हे आहे गुलाबी मोती पहिला पाकळीचा, त्याच्यातून सुई काढायची.
आणि अशा पद्धतीने हे आता जोडत जायचं. इकडं इकडं आता निळा येईल, इथं आता गुलाबी जोडायचं. असं एकाड एक एकाड एक करत जोडत जायचं. अशा तऱ्हेने हे एक छान महिरप तयार होईल. अशा पद्धतीने मैत्रिणींनो ही महिरप तयार होईल. असे मी 13 फुलं वापरलेत आणि ही महिरप तयार केलेली आहे. हे नुसते फुलं म्हणून जरी तुम्ही वापरले, फुलं असे न जोडता, हे न जोडता तरीसुद्धा नुसते फुलं जरी वापरले तरीसुद्धा ही महिरप खूप छान दिसते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Priti's Creations या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.